नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्यावेळी आपल्याकडं जमीन असते आणि त्या जमिनीचा आपण मालक कधी असतो, तर त्या संदर्भात काही 7 पुरावे महत्त्वाचे ते आपल्याकडं असणं कायदेशीर दृष्टिकोनातून किंवा कायदेशीर तरतुदीप्रमाणे ते 7 पुरावे आपल्याकडं असणे हे अतिशय महत्त्वाचं मुद्दा आहे. आता ज्यावेळी जी मालमत्ता आपण खरेदी करत असतो त्यावेळी तुम्ही त्या मालमत्तेचं मालक कधी होता त्यासाठी महत्त्वाचे असे पुरावे 7 पुरावे कुठले आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण मित्रांनो पाहणार आहोत. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, पहिला पुरावा जर आपण पाहायचा असेल, ज्यावेळी एखादी प्रॉपर्टी किंवा मालमत्ता किंवा शेतजमीन, मग ती बिगर शेती असेल किंवा शेती असेल, ज्यावेळी तुम्ही खरेदी करता त्यावेळी दुसऱ्या व्यक्तीकडं तुम्ही एखादी जमीन खरेदी करता त्यावेळी खरेदी खत पूर्ण करून तुम्ही घेतलेली असते. त्या खरेदी खतामध्ये तुम्ही त्यांना जे काय असेल मोबदला दिलेला असताना ती सदरची जमीन खरेदी केलेली असते. त्या खरेदी खतामध्ये 2 साक्षीदार, 2 ओळखदार ह्या पद्धतीनं देणारा आणि घेणारा यांचे आधार कार्ड आणि महत्त्वाची गोष्ट, ज्यांच्या नावावर सातबारा होता तो सातबारा जोडलेला असतो आणि त्यानंतर रजिस्टर करून आपण रजिस्टर खरेदी खत पूर्ण करून घेत असतो. हे महत्त्वाचा पुरावा आहे, तुमच्याकडं रजिस्टर खरेदी खत पाहिजे. त्यामुळं हा ज्यावेळी तुम्ही मालक असता तरी नाव तुमचं नोंद केलं जातं त्यावेळी हे खरेदी खत फार महत्त्वाचं असतं. हा महत्त्वाचा आपल्या नावावर जमीन असणारा पहिला पुरावा आहे मित्रांनो. आता दुसरा पुरावा महत्त्वाचा आपण बघूया मित्रांनो, 7/12 उतारा. ज्यावेळी तुम्ही खरेदी खत पूर्ण करून घेता त्यावेळी सदरचं खरेदी खत हे माननीय तलाठी यांच्याकडे दिल्यानंतर सदर तलाठी हा आपल्या बोर्डवरती तलाठी कार्यालयामध्ये जर कोणाची खरेदी देणाऱ्यांची किंवा इतर नातेवाईकांची काही तक्रार असेल तर त्या संदर्भात तलाठी ऑफिसमध्ये त्या खरेदी खता संदर्भात सदरची जमीन ह्या या व्यक्तीनं खरेदी केल्या म्हणून बोर्ड लावला जातो किंवा नोटीस लावलं जातं. त्यानंतर तुमचा फेरफार नोंद केला जातो. खरेदी पत्राप्रमाणे तुमचा खरेदी खत हे दस्त फेरफारमध्ये नोंद करून तुमचं 7/12 पत्रकी नाव लावलं जातं, म्हणजेच 7/12 उतारावर तुमचं मालकी हक्कात लावलं जातं. हा महत्त्वाचा दुसरा दस्तऐवज आहे 7/12 उतारा. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट आपण तिसरा महत्त्वाचा दस्तऐवज मित्रांनो बघूया, 8 अ उतारा. आता 8 अ उतारा काय, ज्यावेळी एखादी व्यक्ती तुम्हाला जमीन खरेदी देत असते, त्या व्यक्तींचं त्या गावामध्ये कोणकोणत्या क्षेत्रामध्ये जमीन आहे ह्याचं संपूर्ण ताळमेळ ह्या 8 अ उतार्यावर असा असतो. त्यामुळं तुम्ही 7/12 पत्रकाप्रमाणेच 8 अ उतारासुद्धा तुमच्याकडं असणं कायदेशीर दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे. त्यावेळी तुम्ही त्यामध्ये खाते नंबर असतो 8 उतार्यावर, त्यानंतर तुमच्या लक्षात येते की तुम्ही त्या मालमत्तेचं मालक आहात. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा आपण मित्रांनो पाहूया. 4 नंबरचा महत्त्वाचा मुद्दा आहे जमीन मोजणी नकाशे. ज्यावेळी तुम्ही खरेदी खत करत असता त्यावेळी जी जमीन तुम्ही घेणार आहे त्याचा नकाशा असणं कायदेशीरदृष्ट्या फार महत्त्वाचं आहे. कारण नकाशावरती जी जागा आहे ती तुम्ही मोजणी करून सुरुवातीला खाजगी मोजणी करा किंवा तुम्ही भूमी अभिलेख करून रितसर सरकारी मोजणी करून घेऊन त्या पद्धतीनं जी काय तुम्हाला जो नकाशा खरेदीदारानं दिलेला असेल किंवा खरेदी जो देणार आहे त्यानं दिलेला असेल त्या पद्धतीनं तो नकाशा तुमच्याकडं असणं गरजेचं आहे. हा झाला चौथा मुद्दा. पाचवा मुद्दा महत्त्वाचा आपण मित्रांनो पाहत आहोत, जमीन महसूल पावत्या. ज्यावेळी तुम्ही जमीन खरेदी करता त्यावेळी जी व्यक्ती तुम्हाला जमीन खरेदी देत असते त्या व्यक्तीच्या कमीत कमी 10 ते 12 वर्षाच्या जमीन महसूल भरलेल्या पावत्या तुम्ही त्यांच्याकडे घेऊ शकता. त्याचबरोबर ज्यावेळी तुमच्या ताब्यात जमीन असते त्यावेळी तुमच्याकडे दरवर्षी महसूल भरलेल्या पावत्या असणं गरजेचं आहे. ज्यावेळी समजा तुमच्या जमिनीच्या संदर्भात कोणी दावा मेहरबान कोर्टामध्ये दाखल केला तर त्या संदर्भात ह्या पावत्या अतिशय तुम्ही मालक आहात यासाठी पुरावा म्हणून फार कोर्टामध्ये उपयोगी पडत असतात. त्यानंतर महत्त्वाचा सहावा मुद्दा मित्रांनो आहे, जमिनी संदर्भात जर काही खटले असतील, समजा तुम्ही दुसऱ्या व्यक्तीचे जर जमिनी खरेदी केली असेल आणि त्या संदर्भात गेल्या 12 वर्षामध्ये किंवा तुम्ही 30 वर्षाचा 10 वर्षाचा सर्च रिपोर्ट काढा आणि त्या सर्च रिपोर्टप्रमाणे जर तुम्हाला त्या जमिनी संदर्भात काही खटले जर असतील तर त्या खटल्यांचे तुमच्याकड मेहरबान कोर्टामधून नक्कल काढलेल्या ज्या सही शिक्क्याच्या असतात त्या नकला तुमच्याकडं असणं गरजेचं आहे. त्याशिवाय तुम्ही सदर नकला काढल्याशिवाय कुठलीही प्रॉपर्टी खरेदी करू नका. आणि जर खरेदी केलेलं असेल, मागील काही दावे प्रलंबित असतील किंवा चालू असतील किंवा दावे संपलेले असतील, अशा सर्व दाव्यांच्या नकला तुमच्याकडं असणं गरजेचं आहे. त्यानंतर महत्त्वाचा जर मुद्दा बघितला तर आपण सातवा मुद्दा महत्त्वाचा आहे, शेती बिगर शेती असेल तर त्या संदर्भात प्रॉपर्टी कार्ड असतं, ते प्रॉपर्टी कार्डसुद्धा हे तुमच्याकडे असणं मित्रांनो गरजेचं आहे. आपण हे जे बघत आहोत, शेती असेल किंवा बिगर शेती असेल तर हे जे महत्त्वाचं 7 जे मुद्दा आहेत महत्त्वाचा मुद्दा, पहिला मुद्दा मित्रांनो बघूया. खरेदी खत हा प्रथम पुरावा मानला जातो कायद्याच्या दृष्टिकोनातून. त्यानंतर तुमच्याकडे 7/12 असणं गरजेचं आहे. त्यानंतर 8 असणं गरजेचं आहे. त्यानंतर मोजणी नकाशा असणं हा तुमच्याकडे गरजेचं आहे. त्यानंतर जमीन मोजणी नकाशा अतिशय महत्त्वाचा आहे. त्या पद्धतीनं तुम्हाला पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर दिशा हे समजून येत असतात आणि तुमची जमीन 7/12 प्रमाणे ताळमेळ तुम्हाला मोजणी नकाशाप्रमाणे घेता येत असतो. त्यानंतर पाचवा मुद्दा आहे, तुमच्याकडे जमीन महसूलच्या पावत्या असणं मित्रांनो गरजेचं आहे. त्या संदर्भात जमीन संदर्भात जे काय खटलं तुमच्या जमिनीच्या संदर्भात असतील त्याचे सुद्धा नकला तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आणि शेवटचा असा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर जमीन बिगर शेती असेल तर त्याचं प्रॉपर्टी कार्ड तुमच्याकडं असणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं जर तुम्ही जमिनीचं मालक असेल तर ही सदरची 7 महत्त्वाची कागदपत्रं ही तुमच्याकडं असणं गरजेचंच आहे. मित्रांनो, अशाच कायदेशीर माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. नमस्कार मंडळी.